नमस्कार, Shelke Family Vlogsमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आहे मंगळवार आणि संकष्टी अंगारकिका संकष्टी विशेष म्हणून आपण नेहमीप्रमाणे आरती करतो. 6 महिन्यांनी अंगारकिका येते, त्याचंही विशेष महत्त्व असते. रोज आमच्या इकडे दर महिन्याला संकष्टीला अशी आरती घेतली जाते. आणि आज तर काय अंगारकिका आहे म्हणजे विशेष काय, गणपती बाप्पाचा विशेष दिवस.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. रेश्मा याला कर आपलं तुळशीला. तुळशीला पूजा करून घे.
चंद्रोदय 9:17चा आहे, त्याप्रमाणे आपण पूजेला सुरुवात केलेली आहे. आरतीची सुरुवात होईल त्याआधी आपण गणेश पूजा आणि तुळशीची पूजा करत आहोत.
गणपती बाप्पा श्री स्वामी समर्थ महाराज की
मोरया जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उपसेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
नुर्मी पूर्वी प्रेम मुक्ता दयाची, सर्वांगी सुंदर भूषण कंठी झळके मन मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान जामन मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुती नुपुरी चरणी घागरिया.
नवरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशवरा, हिरे जरिता मोगर शोभर शोभरा, ऋण दुण तुझे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मूर्ती व श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामन.
दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरतुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
धरती पांदर परिवर वंदना, सर्व वक्र तुंडाची दैना, दास रामाचा वटपाये सजना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन,
श्रावण मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय दुर्गे दुर्घट भारी, मरणाते वारी,
तुझ हारी पडलो आता संकट निवारी.
जय देव जय देव महिषासुरवदनी, सुरवैश्ववदे तारक संजीवनी. जय देव जय त्रिभुवनी त्रिभुवनी पाहता तुझैसे नाही, चारी शंभरे परंतु न बोलवे काही. साई वात करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवैश्ववदे
तारक संजीवनी. जय देव जय देव.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निदासा, केशापासून तोडी तोडी भोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पुरली आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकज रेषा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवैश्ववरदे तारक संजीवनी. जय देव जय. ओ वाळू
आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा.
बिंदू रूपे
अचल अभय निर्गुण निराकारा, योग माया अर्धा मात्रा विचरी भव पसारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा.
पीतवर्ण
आकार मात्रा ब्रह्मा सुजकारा, उकार जीवन वर्ण रक्षसी अखिल चराचरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा.
लीन करसी रक्तवर्ण तू सकळ जगमकारा,
अनन्य शरणागत या दासा तव पदी देतारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा.
जय जय
सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणाचा, वर्णाया मती देया रे.
अक्कल कोटी वास करुनिया,
दाविली अघटित चर्या रे. लीना पाशे बंद करुनिया, सोडिले भवहया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणाचा, वर्णाया मती देया रे.
यवने कहा है अक्कल कोटी पहारे,
पुशिले स्वामी समाध सुखते बोले धन्य स्वामी वर्या रे.
बोले
जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणाचा, वर्णाया मती देया रे.
जाणीसे मनीसे सर्व समर्था,
विनवू किती भवहया रे.
जितके देई दीन दयाळ
नच तव पदंतरारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणाचा
वर्णायामती देया रे.
आरती ओवाळू
श्री सद्गुरु स्वामी समर्था.
स्वरूप दिगंबर अजान बाहू भव्य कायनाथा दिव्य कायनाथा. हृदय निरांजन शुद्ध प्रेम गुती भावाच्या वाती वचनानंदे प्रकाश देऊनी उजळला ज्योती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान भाव भव्य कायनाथा दिव्य कायनाथा. सर्वस्वार्पण नैवेद्याशी ठेविलेच पुढती सन्मती सद्रुती सद्गुती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान भाव भव्य कायनाथा दिव्य कायनाथा. घालिंग लोटांगण वैन चरण रूप तुझे ते मे अलिंदन आनंद पूजन भावे ओवाळी.
डोळ्यान पावे म्हणे नमः.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्वं मम. कायेन वाचा मनसा राम नारायण कृष्ण
दामोदरं वासुदेव
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रम.
हरे राम हरे राम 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 हरे
हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
मोरया. मोरया.
उपेक्षु नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणीचे आय देता. जय जय रघुवीर समर्थ.
ज्या ज्या
स्थळी हे मंजाय माझे, त्या त्या स्थळी हे निद्रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोणी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मोर्या
मोर्या मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, तुगाल श्री
मोरेश्वरा पोटी. स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तावत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ गुरुदेव दत्त समर्थ.
विजय दत्त श्री
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज माऊली की जय.
परमपूज्य गुरु माऊली की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
भारत माता की जय.
ही अंगारकिका येत असते आणि अंगारकिका विशेष पुण्य आहे व्रताचं, याने आपल्याला अधिक पुण्य लाभते. दर महिन्याला संकष्टी येतेच, पण अंगारकिका हे विशेष आहे, जे व्रत करतात त्यांना अधिक पुण्य लाभत असते. आमच्या घरी दर संकष्टीला आरती करून नैवेद्य दाखवले जाते आणि आज विशेष आहे अंगारकिका. आपल्या सर्व यूट्यूब चॅनलच्या आमच्या सदस्यांना बाप्पाचरणी एकच प्रार्थना, सद्गती, समृद्धी, आरोग्य लाभावे अशी विनंती. धन्यवाद.
आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. गणपतीबाप्पा मोरया.